नमस्कार मंडळी, Chala Paisa Yeu Dya या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर नेहमी खूप छान छान गोष्टी सांगितल्या जातात, तुमच्या कामाच्या गोष्टी सांगितल्या जातात. जर आज कोणी पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर व्हिजिट केले असेल तर त्यांना रिक्वेस्ट आहे, प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापूर्वीचे जे व्हिडिओज आहेत ते एकदा बघून घ्या. आपल्या चॅनलवर लोन, इन्व्हेस्टमेंट, पर्सनल फायनान्स, त्याच्यानंतर क्रेडिट कार्ड्स, इन्शुरन्स आणि ऑनलाईन आणि ऑफलाईन पैसे कमवण्याचे मार्ग या संदर्भात मी नेहमी छोटे छोटे व्हिडिओ बनवून तुम्हाला मराठी भाषेमध्ये सांगून गाईड करत असतो. तर नक्की व्हिडिओ बघून घ्या, तुमच्या कामाचे व्हिडिओज आहेत आणि आजचा पण व्हिडिओ खूप कामाचा आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती उत्सवात हे करा हे बिझनेस आणि कमवा लाखो रुपये आजच्या टॉपिकचा विषय आहे. गणपती बाप्पा मोरया. तर आजूबाजूला आता गणपती उत्सवाचं पूर्णपणे वातावरण आहे आणि तुम्ही सर्व आता गणपती बघायला, आता घरातले गणपतींचं विसर्जन, 5 दिवसाचे गणपतीचं विसर्जन झालेलं असेल, गौरींचं सुद्धा विसर्जन झालेलं असेल. तर आता तुम्ही बाहेर पडणार आहात आणि जेवढे आजूबाजूला गावागावामध्ये जे गणपती बसवलेले आहेत ते गणपती बघायला तुम्ही आता जाणार आहात. तर मोठ्या मोठ्या सिटीमध्ये असाल किंवा छोट्याशा गावात जरी असाल तरी तुम्ही आता बाहेरचे जे गणपती मंडळाचे जे गणपती आहेत ते बघायला आता बाहेर पडणार आहेत. तर हा उद्देश मी समोर ठेवूनच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ पूर्णपणे प्रॅक्टिकली बनवलेला आहे. तर आपण आता सुरुवात करूया. तर Ganesh Chaturthi celebrating the lord of wisdom, ज्याला शहाणपणाचा देव, बुद्धीचा देव असं म्हणलं जातं, तर तीच बुद्धी आज आपल्याला ह्या बिझनेससाठी आपल्याला वापरायची आहे. तर नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. या 10 दिवसात भक्ती, आनंद आणि खाण्याची मजा अगदी वेगळी असते. पण तुम्हाला माहिती आहे का, या काळात फूड स्टॉल लावून तुम्ही लाखो रुपये कमवू शकता. तर सर्वात पहिला नंबर आहे तो वडापाव. इन्व्हेस्टमेंट फक्त 15 ते 20 हजार रुपये असणार याला, जास्त इन्व्हेस्टमेंट नाहीये. खर्च 7 रुपये ते 10 रुपये एक वडा बनवायला तुम्हाला खर्च येईल आणि विक्री जो आहे ना तो 15 ते 20 रुपयाला हा विकली जातो. तो रोज जर 400 वडा जरी विकले आपण तरी दिवसाला जवळपास 3000 रुपयाचा इन्कम होतो. 3000 गुणिले पुढचे 10 दिवस जरी झालं हे तरी 30,000 रुपये तुम्हाला याच्यामध्ये इन्कम होतो. आता हे मी जे काही 5 बिझनेसेस सांगणार आहे, तुम्ही एका स्टॉलवर लावू शकता किंवा वेगवेगळ्या स्टॉलवर सुद्धा लावू शकता. काही आकडे प्लस मायनस असू शकतात त्याच्यामध्ये, मी तुम्हाला एक अंदाजे आकडे सांगितलेले आहेत. दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा, व्हिडिओच्या शेवटी मी काही महत्त्वाचे हे सांगणार आहे, पॉईंट सांगणार आहे, काही टिप्स देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर दुसरा बिझनेस जो आहे तो पाणीपुरी आणि चाटचा आहे. याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट तुम्हाला 10 ते 20 हजार रुपये इन्व्हेस्टमेंट पकडा. मी जरा जास्तच इन्व्हेस्टमेंट सांगितलेली आहे. जर तुम्ही स्वतःच्या काही वस्तू विकत घेणार असाल तर, जर काही वस्तू तुम्ही रेंटवर घेणार असाल तर तुम्हाला एवढा खर्च येणार नाहीये. तर याच्यामध्ये प्रति प्लेट खर्च तुम्हाला किती येतो, बनवायला 10 ते 15 रुपयाचा खर्च येतो बनवायला जास्तीत जास्त, बघा चांगल्या पद्धतीनं. आणि तुम्ही विकायला 25 ते 40 रुपयांना तुम्ही ती प्लेट विकू शकता. म्हणजे दिवसाला जर 250 प्लेट जरी विकल्या तरी तुम्हाला दिवसाला 3500 रुपयाचा नफा मिळतो. आणि दिवसभर बसायची सुद्धा गरज नाही, गणपती बघायला संध्याकाळीच येतात, त्यामुळे संध्याकाळी हल्ली 3-4 तासामध्ये तुम्ही चांगला इन्कम करू शकता याच्यामध्ये. नंतर दुसरं जे आहे तो पावभाजी. पावभाजी ही शक्यतो मोठ्या मंडळ जे असतं ना, जास्त गर्दी असते अशा ठिकाणी लावा. आणि याला इन्व्हेस्टमेंट काही जास्त खर्च नाहीये, 30,000च्या खालचा इन्व्हेस्टमेंट आहे. आणि प्रति प्लेट 25 ते 30 रुपये तुम्हाला खर्च येईल याच्यामध्ये. विक्री तुम्हाला 60 ते 80 रुपयांना विकलं जाईल एक प्लेट. आता प्रत्येकाच्या क्राऊडनुसार असेल, शहरामध्ये रेट जास्त असतील, गावामध्ये रेट कमी असतील, त्या पद्धतीनं बघा. 200 प्लेट तर सहज विकल्या जातील तुमच्या. म्हणजे दिवसाला कमीत कमी 6,000 रुपये जर इन्कम पकडला तर 10 दिवसामध्ये 60,000 रुपयाचा तुमचा इन्कम येऊन जाईल. आता पुढचा बघू आपण मोदक आणि स्वीट्स. आता गणपतीत जर मोदक नसेल तर काही मजा आहे का? त्यामुळे इन्व्हेस्टमेंट याला काही 20,000 रुपयाच्या आसपास इन्व्हेस्टमेंट लागेल तुम्हाला. एक मोदक खर्च तुम्हाला 8 ते 12 रुपयाचा खर्च होईल. विक्री 25 रुपये ते 30 रुपये मोदक तुम्ही विकू शकता. रोज 250 जरी तुम्ही मोदक विकले तर दिवसाला 3,000 रुपयाचा नफा मिळून जाईल. 10 दिवसात 30,000 रुपये तुम्ही प्रॉफिट कमवू शकता. पुढचा जो सगळ्यात मोठा बिझनेस आता जो मी बघतोय मार्केटमध्ये, मीच गणपती बघायला फिरत असताना बघत असतो ना, तर थंडीचं वातावरण असतं आणि गारवा असतो. त्या गारव्यामध्ये ना इतका छान हा बिझनेस चाललाय, काठी रोल्स, ज्याला आपण म्हणू की रोल्स वगैरे जे असतात ना, ते बनवले जातात. ते याच्यामध्ये जास्त खर्च येत नाही तुम्हाला. प्रति रोल एक 25 ते 30 रुपये खर्च येतो बनवायला. विक्री 70 ते 90 रुपयाला छानसा विकला जातो. त्याच्यामध्ये पनीर बिनीर आयटम टाकून असं. आणि दिवसाला 8,000 रुपये जरी आपण याच्यामध्ये नफा बघितला तर दिवसाला तर 10 दिवसामध्ये 80,000 रुपयाचं तुम्हाला याच्यामध्ये प्रॉफिट होऊन जाईल. आता हे जे मी तुम्हाला जे काही बिझनेस सांगितलेले आहेत ना, हे बिझनेस तुम्ही एकत्र पण करू शकता किंवा एक एक स्टॉल करू शकता. याच्यासोबत तुम्ही पाण्याच्या बॉटल ज्या असतात ना, त्या पाण्याच्या बॉटलमध्ये पण प्रचंड पैसा आहे. फक्त नुसतं पाण्याच्या बॉटलचा जरी स्टॉल लावला मार्केटला तुम्ही, जिथं गर्दी आहे तिथं सुद्धा <clears throat> तुम्हाला त्याच्यामध्ये प्रचंड पैसा <clears throat> आहे. आता टिप्स अँड ट्रिक्स महत्वाचं मी तुम्हाला सांगतो व्हिडिओच्या शेवटी, की लोकेशन नेहमी गर्दीच्या ठिकाणी असलं पाहिजे, हे लक्षात घ्या. मंडळ जे असतं ना, मोठं मंडळ, त्याच्या शेजारी लावा आणि गर्दी आजूबाजूला गर्दी असली पाहिजे. गर्दी असेल तरच लावा स्टॉल, नाही तर कुणी येणार नाही. आणि स्वच्छता ठेवा, तुमच्या हाताला हातमोजे ठेवा, केसांना वर काहीतरी ते असं घालतात ना ते घाला. आणि आजूबाजूला छानशी सुगंधी उदबत्ती वगैरे लावा. आजूबाजूला कुठली गटर वगैरे नसली पाहिजे, थोडी स्वच्छता पाहिजे. जे कचरा वगैरे ते करतायत त्यासाठी डस्टबिन ठेवा. तुम्ही जे वापरणार ते यूज अँड थ्रोच्या गोष्टी असतात तिथे डस्टबिन मध्ये टाकतील. त्यामुळे आणि एखादं स्टूल वगैरे जर बसायला ठेवलं तर अजून खूप छान होऊन जाईल, टेबल आणि चेअर जर बसायची सोय असेल तर. आणि सगळ्यात महत्वाचे ना, क्विक सर्व्हिस द्या. कुठल्याही कस्टमरला ना वेटिंग ठेवू नका, वेटिंग कुणालाही आवडणार नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही जर हँडल केला तर तुमचा बिझनेस प्रचंड होऊन जाईल. तर मंडळी, हा झाला गणपती उत्सवातील टॉप 5 फूड हा म्हणजे 5 फूड बिझनेसेस मी तुम्हाला आयडिया सांगितलेले आहेत. याच्यापेक्षाही तुम्हाला अजून काही आयडिया सुचल्या तर नक्की याच्यामध्ये करा. पण गर्दी असल्यामुळे गर्दीमध्ये तुमचा नक्की फूड बिझनेस चालणार आहे, त्याचा उपयोग करून घ्या आणि 4 पैसे तुम्ही नक्की कमवा. तुम्हाला यापैकी जर कोणता बिझनेस आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. याच्यापेक्षा वेगळा तुम्ही बिझनेस कुठला करत असाल तोही कमेंटमध्ये सांगा. पुढच्या वेळी तो मी व्हिडिओ त्याच्यावर बनवेन. आणि अजूनही अशा भन्नाट बिझनेस आयडियासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.